Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
दिनांक दहा जून दोन हजार चोवीस ते सत्तावीस जून दोन हजार चोवीस कालावधीत सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत आरोग्य तपासणी शिबिराचा प्रारंभ आज पुसेसावळी येथील तुळजाभवानी मंगल कार्यालयातील शिबिराने करण्यात आला. सदर शिबिरामध्ये हृदयरोग, इलेक्ट्रोकार्डिओग्राम, उच्च रक्तदाब, मधुमेह, रक्तातील साखर तपासणी, साखरवाढीमुळे होणारे आजार तसेच नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप व पुणे येथील नामांकित रुग्णालयात मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, कॅन्सर संदर्भातील तपासणी व मार्गदर्शन तसेच स्त्रीरोगावरील मार्गदर्शन व प्रथमोपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत मोफत ऑपरेशन सुविधा या संदर्भात माहिती देण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर व स्टाफ उपस्थित राहणार आहेत. हे शिबिर पुसेसावळी, रहिमतपूर, तळबीड, हेळगाव, उंब्रज, नागठाण, पाल, वाठार किरोली, इंदोली, म्हासुर्णे, देशमुखनगर, कोपर्डे हवेली, अतीत, ओगलेवाडी या ठिकाणी आयोजित केले असून नामांकित सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टरही उपस्थित राहणार असल्याची माहिती पुसेसावळीचे माजी सरपंच सुरेश बापू पाटील यांनी सातारा न्यूजशी बोलताना दिली. यावेळी गरजूंनी या शिबिरात सहभागी होऊन लाभ घेण्याचे आवाहनही केले.
आज या ठिकाणी लोकप्रिय आमदार बाळासाहेब पाटील, माजी सहकार व पणन मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आज पहिलाच दिवस हे पुसेसावळी येथे सर्व रोग निदान शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद रुग्णांनी दिलेला आहे आणि असेच उपक्रम आता म्हासुर्णे असतील, प्रत्येक गट वाईज हे असेच ने सर्व रोग निदान शिबिर होणार आहे. तर वाढलेला आहे किंवा कमी नंबरनुसार चष्मे मोफत वाटप करण्यात आलेलं आहे आणि जे काय मोतीबिंदूचं ऑपरेशन हे आहे ते स्वखर्चानं इथून गाडी करून घेऊन जाणार, तुम्हाला ऑपरेशन करून घेऊन माघारी इथं आणून सोडणार. त्याचे रुग्णाची दोन तीन दिवसाची व्यवस्था स्वतः हे संयोजक कमिटी करणार आहे. तरी सर्व रुग्णांनी ऑपरेशन ज्याला करायचं आहे त्यांनी इथं येऊन नंबर नंबर दिलेलेच आहेत. त्या नंबराप्रमाणे तुम्हाला फोन आला की तुम्ही हजर राहणे आणि ऑपरेशन करून सर्व रुग्णांना आपण घरपोच व्यवस्था सेवा व्यवस्थित देणार आहे. सर्व रुग्णांनी ह्या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. आज आज या ठिकाणी आपल्याला आपल्या लाडके आमदार बाळासाहेब पाटील यांनी आपल्याला ही सेवा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.